कसं आहे, सत्ता फक्त घरं फोडून पक्ष फोडून नसते हो, ती सर्वसामान्य सत्ता मायबाप जनतेची सेवा करण्याची असते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गणपतीच्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही भेटी देताय, किती ठिकाणी भेटी देणार, अजून किती ठिकाणी जाणार?
आता ज्यांनी ज्यांनी आमंत्रण केलं तिथे जायचं, जेवढे जमीन तेवढे करायचे.
खरं तर राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे. तुम्ही दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये गेला होता, त्या ठिकाणी गेला होता तुम्ही, त्यावेळेस बाटली फेकल्याचा एक video social media viral viral होतोय.
दोन नाही, मी काल गेले होते.
त्या ठिकाणी मराठा बांधव आक्रमक झाले होते. पवार साहेबांमुळे मराठ्यांचं वाटोळ झालं असं त्या ठिकाणी मराठा बांधवांकडून म्हटलं गेलं.
नाही नाही, मराठा बांधव नाही, मी स्वतः तिथे होते.
कसं बघताय?
एकच माणूस म्हणला, एक एक माणूस तसं म्हणाला. आणि हे बघा, एखाद्या आंदोलनात एखादा माणूस बोलतो, आपण पण ते समजून घेतलं पाहिजे. हे अशा वेदना असतात, एखादा माणूस दुखवला जातो कधीतरी आयुष्यात आपल्याकडून, त्याच्या वेदना होत्या त्या आपण समजून घ्यायच्या. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
खरं तर ताई, मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी काय भूमिका आहे?
याची स्पष्ट भूमिका मी पहिल्या दिवसापासून दिली, मी कालही बोललेले आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मतावर ठाम आहे की ज्याला कोणा, मी स्वतः पार्लमेंटमध्ये आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त बोलणारी खासदार supriya sule. त्यामुळे खा ह्या पूर्ण आरक्षणाच्या बाबतीत सरकार अतिशय असंवेदनशील आहे. मा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री जेव्हा उपमुख आपले हे होते, विरोधी पक्ष नेते होते, तेव्हा त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. मला विनम्रपणे त्यांना त्या स्टेटमेंटची आठवण करून द्यायची, कारण का तेव्हा ते सत्तेत नव्हते, पण आज ते सत्तेत आहेत आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळी सत्ता त्यांच्याच हातात आहे ना. आज अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार.
मग जरांगे पाटलांनी जी मागणी केली आहे सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये ओबीसी मध्ये घ्यावं, या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का?
माझं म्हणणं आहे की मी पहिल्या दिवसापासून सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, सरकारने चर्चा केली पाहिजे. जो कोणी आंदोलनाला बसलाय त्याचा मान सन्मान एका सशक्त लोकशाहीमध्ये झालाच पाहिजे. चर्चा करूया. मी कालही म्हणलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवावं, जरांगे पाटलांच्या सगळ्या त्यांच्या सहकार्य त्यांना बोलवावं, सगळे चर्चा करू आणि सगळे चर्चेतून मार्ग निघतो ना, म्हणून तर ती लोकशाही आहे.
चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं की मराठा समाजाची आता फक्त राजकीय आरक्षणासाठी धडपड आहे, त्यांना सरपंच व्हायचंय.
मला माहिती नाही, मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
खरं तर पवार साहेब देखील चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या कालावधीमध्ये देखील मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी आली होती. खरं तर अण्णासाहेब जावळे पाटील यांनी ही मागणी केली होती. मग असं असताना पवार साहेबांच्या कालावधीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं नाही. तुम्ही आता म्हणताय की हे जे सरकार आहे त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांनी ह्या मराठा समाजाला न्याय द्यावा.
का हो, कमिशनचा रिपोर्ट होतेच ना, आरक्षण कमिशन रिपोर्ट त्याही काळात होते.
खरं तर मराठा आरक्षणाप्रकरणी विरोधक हे आपली सोयी सोयीची भूमिका घेत आहेत, कारण मराठा आरक्षण प्रकरणी एक बैठक झाली होती, या बैठकीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांच्या स्वाक्षरी झाल्या होत्या, यामध्ये पवार साहेबांची देखील स्वाक्षरी होती. मग असं असताना या गोष्टीचा Devendra Fadnavis करतायत.
अडीचशे खासदार कोणाचे आहेत? सत्तेमध्ये कोण आहे? आणि मला गंमत वाटते की आदरणीय पवार साहेबांचे दहा आमदार आणि आठ खासदार, तरी सगळ्या बातम्या शरद पवारांच्या आजू आजूबाजूलाच फिरतायत. याचा अर्थ त्यांच्याकडे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असले तरी लोकांच्या अपेक्षा आदरणीय पवार साहेबांकडूनच आहेत ना. जो उठतोय भारतीय जनता पक्षाचा तो पवार साहेबांवरच बोलतोय.
तर तर ताई, प्रश्न तोच आहे, जरांगे पाटलांच्या जी काही मागणी आहे मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये घेतलं जावं, या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का?
हो, अहो मी आम्ही म्हणलं ना कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करा आणि करून घ्या, नंबर्स आहेत त्यांच्याकडे. भारतीय जनता पक्षाचं माननीय मुख्यमंत्र्यांचं काय स्टेटमेंट आहे की जेव्हा असे प्रश्न येतात, where there is a will there is a way. आता आरक्षण कोण देऊ शकतं? सत्ता कुणाकडे तोच देऊ शकतो ना. सत्ता कुणाकडे आहे? कुणाकडे आहे? भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे ना आणि त्यांच्या मित्र पक्षांचं. तर त्यांच्या मित्र पक्षांना माझी विनम्र विनंती आहे की तुम्ही प्रस्ताव आणा, तुम्ही आम्ही सगळे एकत्र मिळून तुम्हाला ताकदीने तुमच्या बरोबर या सगळ्या विषयामध्ये उभं राहू. मला अतिशय विनम्रपणे माननीय देवेंद्रजींना त्यांचं स्टेटमेंट दाखवायचं आहे की where there is a will there is a way, when there is no will there is only committee. थांबा जरा, तुम्हाला पण दाखवते, एक मिनिट दाखवा. आहे तुमच्याकडे? दाखवा व्हिडिओ. हा,
माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण येत नाही. परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का? आहेच राज्याला, राज्यालाच अधिकार आहे.
राज्यालाच अधिकार आहे.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
ऐकलं तुम्ही? परत रिपीट करू का शेवटचे? हा, तर हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हाच स्टेटमेंट आहे. मी खूप विनम्रपणे त्यांना त्याची आठवण करून देते. आणि तेवढंच नाही, अडीचशे आमदार हो, अडीचशे आमदार, तीनशे खासदार, किसने रोका है? कसं आहे, सत्ता फक्त घर फोडून पक्ष फोडून नसते हो, ती सर्वसामान्य सत्ता मायबाप जनतेची सेवा करण्याची असते. आणि मला खूप विनम्रपणे या ही त्यांची काय आघाडी नाही, काय त्यांची युती, त्यांच्या युतीला विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आठवायचं आहे की प्रधानमंत्री काय म्हणतात, आम्ही प्रधान सेवक आहोत. त्याच्यामुळे जर या देशाच्या प्रधानमंत्री सेवेसाठी आहेत तर त्यांच्या मागचे तीन पक्ष, त्यांचा स्वतःचा आणि दोन पक्ष का नाही त्याचा निर्णय घेते? विनम्रपणे आमची विनंती आहे, सत्तेत तुम्ही आहात ना. पवार, एक विचार करून मला सांगा की पवार साहेबांवर सगळा जो उठतोय तो पवार साहेबांवर नाव नावं ठेवतोय, मग याचा अर्थ लोकांची काय अपेक्षा आहे? लोकांची अपेक्षा की शरद पवारांनीच काहीतरी करावं अशी आहे ना. ज्यांच्याकडे अडीचशे खासदार, अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत, का थांबलाय मग तुम्ही?
एकीकडे काही मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा देताय, दुसरीकडे पवार साहेबांनी ओबीसी मंडल ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली. ह्या सगळ्यांमधून नेमका काय दर्शवायचं?
नाही नाही, मंडल आयोगाचा रिपोर्ट तुम्ही वाचलाय का? कदाचित तुमच्या जन्माच्या आधीचा असेल. मंडल आयोगाचा रिपोर्ट वाचा तुम्ही. त्या काळामध्ये काय होतं, कसा निर्णय घेतला, हे त्या रिपोर्टमध्ये सगळं आहे पारदर्शकपणे. आणि जे आरक्षण आहे, मराठ्यांच्या मागणी आहे, धनगर समाजाची आरक्षणाची मागणी आहे, लिंगायत समाजाची मागणी आहे, आणखीन वेगळी किती लोकांची आहे. तर ह्या सगळ्यावर मी अनेक वेळा पार्लमेंटमध्येही बोलले, नुसतं मीडियावर नाही बोलत मी, मी ऑफिशियल पार्लमेंटमध्ये बोलले की धनगर समाजाची मागणी आहे, मराठा समाजाची मागणी आहे, लिंगायत समाजाची आणखीन वेगळी मागणी आहे. या सगळ्या मागण्या ज्या आहेत याच्यासाठी एक जे सत्तेमध्ये निर्णय, मला खूप आनंद झाला असता, आमचं सरकार असतं तर आम्ही निर्णय घेऊन टाकला असता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.